धमक्यांना इराण घाबरणार नाही असं डोनाल्ड ट्रम्प यांना इराणचे प्रमुख खोमेनी यांनी प्रत्युत्तर दिलंय. इराण झुकणार नाही आणि समर्पणही करणार नाही असं खोमेनी म्हणतायत. अमेरिकेने इराणवर हल्ला केला तर परिणाम भोगावे लागतील असं खोमेनींनी इशारा दिलाय. तर इकडे इस्रायलने इराणची राजधानी तेहरानवर सलग सहाव्या दिवशी हल्ले सुरू ठेवले आहेत. त्यामुळे तेहरानमधले रस्ते पूर्णपणे रिकामे आणि शांत दिसत आहेत. गेल्या सहा दिवसांपासून इस्रायल आणि इराणमध्ये वाढलेला संघर्ष आता अधिक तीव्र होत चाललाय. इस्रायलच्या सततच्या हल्ल्यांमुळे तेहरानमधलं जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांनी घराबाहेर पडणं टाळलेलं आहे. त्यामुळे नेहमी गजबजलेले तेहरानचे रस्ते पूर्णपणे सुने सुने दिसत आहेत. दोन्ही देशांकडनं एकमेकांवर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले सुरू आहेत. आणि याच युद्धाचा परिणाम जळगावच्या सुवर्ण बाजारावरती दिसून आलेला आहे. मागच्या दहा दिवसात सोन्या चांदीच्या दरात लक्षणीय वाढ झाली आहे. चांदीच्या दरात दहा दिवसात तब्बल पंधरा हजार रुपयांची वाढ दिसून आली आहे, तर सोन्याच्या दरात दहा दिवसामध्ये दीड हजारांची वाढ झाली आहे. इतिहासात चांदीचे आतापर्यंतचे हे उच्चांकी दर आहेत.
अं, सर, याच्या मागचे कारण म्हणजे सर, तुम्ही आता पाहिलं असेल, इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध चालू आहे. त्याच्यामध्ये युएस युएसने पण, अं, अमेरिकाने पण हस्तक्षेप केला, येमेन इन्व्हॉल्व झालेले आहे. याच्यामुळे सर सगळं मार्केट, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज ते सगळं डाऊन झालेलं आहे. आणि जसं मागच्या काळामध्ये सोन्यावरती लोक भर देत होते असं सेम, आता तर तसंच आता चांदीला त्यांनी भर दिलेला आहे. त्याच्यामुळे चांदी जवळपास तुम्ही पाहिलं असेल, मागील वीस दिवसामध्ये चांदी जवळपास दहा ते बारा हजार वाढलेली आहे. सर, सोनाचा विथ जीएसटी भाव आहे एक लाख एक, एक लाख एकोणीसशे रुपये आणि चांदीचा भाव आहे सर एक लाख तेरा हजार रुपये.